नमस्ते सगळ्यांना आमच्या दोघांकडनं. सगळ्यात आधी आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. रामकृष्ण हरी. तर सकाळचे वाजले दहा. तर ह्यांनी म्हटले की आज खूप दिवसांनी ब्लॉग चालू करायचा. मला वाटतं एक पाच सात दिवसाचा गॅप पडला असेल, पाच सात दिवसाचा गॅप पडला होता.
पाच सहा दिवसात गॅप
तर सकाळी लवकर जाऊन फवारेचं औषध वगैरे तयार करून आले. जसं की बघा आता पाऊस रोज चिटचिट चालू, तसं गवत पीक कमी खरं गवत जास्त उगवतंय. तर आजपासनं फवारताय, कधीपासनं?
आजच्यापासूनच फवारायला चालू आता.
आजच्यापासनं.
तरी पाऊस यायला लागला म्हणून माघारी आलो जाऊन.
आणि मळ्याला जाऊन आत्ता आले, फ्रेश झाले, फ्रेश झाल्या झाले छान. सकाळी मस्तपैकी उपवासाचा डोसा आणि बटाटा खरंच खूप छान झालेलं बरं का. मी सुद्धा सई परी सगळेच खाल्लं. आई म्हणाले की ते म्हणजे बाराच्या पुढं खाते, तर साबुदाण्याची खिचडी आणि डोसा असा आजचा बेत आहे. तर वडे तळाव म्हणून बटाटे पण मी शिजवले, पण काय आहे सध्या आईचा खोकला अजिबात कमी होत नाही, त्यामुळं वडे नकोच म्हटलं, आम्ही खाणार आणि त्यांनी बसणार, त्यामुळं बघू संध्याकाळी तळलं तर तळेल, नाही तर नाही परिसाईसाठी. आणि चहामध्ये पण आता मी काय केलं माहिती आहे का, आता पावसाळा आहे सगळीकडं, आता तुळस पण उगवली आणि तुळस पण छान बहरले. तुळशीचा पानाचा चहा छान होता ना हो, छान आणि आयुर्वेदिकच की सगळ्यांसाठीच.
हम्म, चांगलं हम्म.
आणि तुम्हाला आजची पूजा दाखवते माझी. बघा आजची पूजा माझी अशी होती. आणि ह्यांनी चालले तयार होऊन, कशाला चालले गावात?
आता पोरांना खायला घेऊन येतो जरा काय तर आषाढी एकादशीचं जरा चिप्स, केळी त्यांना काय तर
हां, घरात तर तळते म्हणताना नको म्हणते परी, घरातलं व्यापारच नको म्हणते तळायला.
तिला आवडते तसलं ते बाहेरचं ते.
हा परीला
मग जरा चिप्स, गुडदाणे हे घेऊन येतो आता जाऊन.
घेऊन या पोरं केलेत. आणि सकाळ धरणं मुलांचं तोंड चालूच आहे.
दिवसभर खातील ती.
हे बघा एक चार आणि भाग तर घालला येता जाता, पण अहो चॉकलेट सुद्धा खात नाही ती. आज दूध प्लेन दूध पेले ती, रोज दूध आणि हॉर्लिक्स पेतेत पोरी, नाही पेले आज.
खात नाही.
हे हे
घेऊन येते दिवसभर खायला त्यांना होते.
मग काय तर.
चुनू मुनू चुनू मुनू चालू राहते दिवसभर.
आणि ताक पण केलाय परीला, लस्सी चांगलं करते, त्यामुळं काय विषय नाही.
हम्म. हम्म.
हे केळी आले गावात, ती लाती पिकलेली आणू नका बरं का, घेऊन चाललाय पोरी.
बघून येतो की जाऊन. काय एका दिवसासाठी ना पोरांना घेऊन जातो की.
हां हां घेऊन जाऊ पोरांना. जानू आल्या वाटतं खेळायला.
होय. चला बघून येतो.
पंप चार्जिंग लावला काय?
पंप चार्जिंग लावलाय, तो पण चार्जिंग होईल. केळी घेऊन येतो आता जाऊन.
सगळ्यांना शुभेच्छा द्या. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
चला घेऊन या.
जाऊन आषाढी एकादशीसाठी काय काय लागते खायला, केळी, वेफर्स, गुडदाणे हे सगळं आता आणून ठेवलं पोरांना. दिवसभर आता ते उपवास करणार आहेत म्हटल्यावर दिवसभर काय तर काय तर थोडं थोडं खायला लागेल त्यांना. आणि आज सुट्टी, टी व्ही बघत ते खातच बसणार आहे ते. मागच्या वेळेस आपण आळीवरची फवारणी घेतली, तिथून परत पाऊस जे चालू होता, दुसरी काय कामं करायला आले नाहीत. आणि त्या पावसामुळं आता तण आता मकत आता उठायला लागलेलं आहे. आळीच्या औषधाबरोबर तणनाशक आपण घेतलं नाही, मग आता त्याची सेपरेट फवारणी आता टाकायची. आणि ते टाकताना पण आता आळी कुठं तर कुठं तर दिसते अजून, त्याच्याबरोबर आता आळीची पण टाकावं म्हणतोय. दोन्ही मिक्स करून जरी मारलं तरी पण चालते. फवारणी करताना तण जास्त नव्हतं त्यामुळे मी तणनाशक मारलं नाही. आणि जिथं एक पुडा माझ्याकडं होता एक शंभर लिटर पाण्यासाठी जे वापरलं जातं बघा, तेवढाच पुडा वापरला आणि ही अर्धी पट्टी झाली होती. तर ही हराळीसुद्धा पिवळी पडली आणि केनपाट पण जळायला लागले, पूर्ण जळत नाही ते. आणि बाकी गवत दुसरं काय उगवलं नाही. पण ज्या ठिकाणी तणनाशक मारलं नाही त्या ठिकाणी दुधर तुम्हाला दाखवतो कसं उठलं आहे. हो का, हे बारीक गवत आहे का. आणि ह्या पावसामुळं आता कसं हे कोळपून घ्यायचं होतं मला क मका, पण पावसामुळं आता काही कोळपणं होणार नाही. तोपर्यंत गुडघेच्या वर आपली मका येईल, कोळपं फिरणार नाही. त्यामुळं आता हे तणनाशक मारायची वेळ आली. जर तणनाशक जर नाही मारलं तर ही मका निघेपर्यंत गवत भरपूर होणार आतमध्ये, मोठं भरपूर येणार, आतनं फिरताना सुद्धा आपल्याला फिरायला येणार नाही आतमधनं. त्यामुळं तणनाशक मारून घेतलेलं बरं पडेल, कारण का पाऊस पडला आहे काल दोन दिवस झालं चिरचिर चालू होती, रान वल्ला आहे. आता तणनाशक मारलं तर चालतंय. चला तर मग घेऊ तणनाशक मारायला, आता चालू करू. ही आपली मका पेरून बरोबर एक महिना झाला आता. सतरा तारखेला आपली पेरली होती, सतरा जून, आज आहे सतरा जुलै, एक महिन्याची मका आहे. आणि ह्याच्यात अगोदर पाऊस झाल्यावर वाल्यातच हे मारलं होतं तणनाशक, त्यामुळं तण यामध्ये जास्त नाही, कुठं तर आहे, तणनाशक मरत नाही, असंच गवत राहिलेलं आहे फक्त.
आणि फक्त मका कसे कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. एक महिन्याची मका आहे फक्त. गुडघ्याला गुडघ्याच्या वर आली मका. अजून एकही पाणी दिलेलं नाही याला, फक्त पावसा ह्याच्यावर आलेले. अडीच एक फवारणी घेतली आणि तणनाशक. मकत हे गवत आहे बघा. आता हे दोन वर्ष झालं मला ताप देते गवत. हे तणनाशकनं पण मरत नाही आणि कशानंच भरपूर उपाय करून बघितले. तुमच्याकडे काय असं उपाय असेल तर नक्की सांगा. हे कुसळमुडी म्हणतात याला. ह्याच्यावरती बघा बारीक बारीक असं काटा असल्यासारखं असं ते हाताला पण हे होतं. कुस असते कुस. ह्याला फक्त बाया लावूनच आता हे उपसून घ्यावं लागणार आपल्याला, नाहीतर आपल्याला स्वतःला उपसावं लागेल. बाकी दुसरा उपाय ह्याच्यावरती काय नाही. कशाचा गवत उपसायचा? हो का, ही शेजारी आमची मका आहे. ह्यांचं तेच काम चालू आहे जे आता आता तुम्हाला जे सांगितलं. कुठलं गवत काढायला लागलंय? राहू दे, बियाला येते ते. राहू दे, बियाला येते की.
कुसूच गवात बघ किती झालं, परत फिरू देत नाही.
हां, उपसून काढायला लागले. मग तणनाशक मारायचं चालू होतं आपलं सकाळी. दुपारी परत औषध संपलं, त्यामुळे मी गेलो घरी. फराळ वगैरे केला, परत दुसरं औषध नवीन घेऊन आलो. नंतर मग ते जे राहिलं होतं ते फवारून घेतलं. आता पूर्ण झालं आहे फवारायचं, थोडं राहिलेलं आहे ते आता उद्या सकाळी फवारा येईल. बाकी तर आता काय मग आता काही काम नाही आता. पाऊस जर असा पडत गेला दोन दोन तीन तीन दिवसाला जर थोडा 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 जर पडत गेला तर पाण्याची काही गरज भासणार नाही ह्याला. आता राहिलं तर तुरी फक्त कोळपायला लागतील, ते पण चार पाच दिवस पाऊस जर उघडला तर कोळपायला येईल, नाहीतर मग कोळपायला येणार नाही.